नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे मस्त झणझणीत कोल्हापुरी सुखं मटण आणि तांबडा रस्सा बघायचा आहे. आता या सुख्या मटणामध्ये आणि तांबड्या रस्सामध्ये मसाला जो आहे तो खास स्पेशल आहे. तुम्ही जास्त मसाल्यावरती भर द्या, म्हणजे तुम्हाला जे रस्सा आणि जे सुकं आहे ते तुमचं अगदी चविष्ट होईल. तर इकडे मी पहिले कांदे कापून घेतलेले आहेत आणि मटण स्वच्छ जाळीमध्ये धुवून इकडे नितळत ठेवलेलं आहे मी. आता इकडे गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. आता जास्त कमी ते तुम्ही ठरवायचं. मी इकडे तीन पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि कांदा ल ब्राऊन झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये मटण घातलेलं आहे. शिवाय मीठ आणि हळद घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मीठ आणि हळद घातले ना फक्त थोडं परतायचं आणि झाकून टाकायचं. याच्यामध्ये पाणी लगेच नाही ओतायचं आहे आपल्याला. याच्यावरती प्लेट झाकायची आणि प्लेटवरती आपल्याला काय करायचं आहे, पाणी ठेवायचं आहे. तुम्ही ताट वगैरे जे काय असेल ते तुम्ही ठेवू शकता. आता काय होणार, मिठाचं जे पा मीठ टाकलेलं आहे ना मटणामध्ये, तर मिठाला छानसं असं बघा पाणी सुटलेलं आहे आणि वरती प्लेटमध्ये जे पाणी ओतलं होतं ते सुद्धा गरम झालं होतं, तर ते सुद्धा एकदा ओतलेलं आहे मी. आणि परत परत आता जसं जसं मटण शिजेल तसं तसं ओतत आहे. तर आपलं पंच्याहत्तर टक्के जे मटण आहे ते चांगलं बघा शिजलेलं आहे. छान याच्यामध्ये नळ्या आहेत, चाप आहेत आणि कसं होतं मटण हे हाडामध्येच खायला मजा येते. आणि अशा पद्धतीने मटण पूर्ण छान शिजलेलं आहे. जास्त आपल्याला शिजवायचं नाही. आता काय होतं, कुकरमध्ये जर शिजवलं ना तर रश्श्याला चव अजिबात येत नाही. तर असं भांड्यामध्ये जर शिजवलं ना तर खरंच र रसा जो आहे ना अप्रतिम होतो. आणि इकडे मटण मी शिजले किंवा बघितलं आणि ते भांडं मी बाजूला उतरून ठेवलेलं आहे. आता आता आपण काय करूया, इकडे मसाल्याची तयारी करूया. एक मोठा कांदा मी उभा कापून घेतलेला आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे, शिवाय दालचिनी, लवंग हे घातलेलं आहे, सुकं खोबरं, तमालपत्री हे सुद्धा चांगलं भाजून घेतले. आता स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे थोडा दूर होतोय. शिवाय मी एक चांगला गड्डा लसणाचा वीस पंचवीस कळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत, पांढरे तीळ घातलेले आहेत, खसखस घातलेली आहे, ते चांगलं एक एक वाटी घेतलेले आहे. आणि पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता हे सुद्धा आपल्याला याच्यातच घालायचं आहे. आता काय होतं, खसखसीने काय होतं, जे रस्सा किंवा कुठलंही तुम्ही सांबर बनवा, खसखशीमध्ये एक वेगळी चव असते आणि दाटसरपणा येतो आणि त्याने आपल्या रश्श्याची सुक्याची खरंच टेस्ट अप्रतिम वाढते. आणि याच्यामध्ये मी आलं विसरली होती तर आलंसुद्धा घातलं आणि मिक्सरला बघा अगदीच बारीक करून मसाला घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टच हा मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे.
आता इकडे मटण जे आहे ते परत मी गॅसवरती ठेवलं, परत गरम पाणी घातलं. आता आपल्याला याच्यामध्ये मऊ मऊ जे पीसेस आहेत ते आपल्याला सुकं बनवण्यासाठी काढायचे आणि हडं हडं जे आहे त्याचा आपल्याला रस्सा करायचा आहे. तर याच्यामध्ये चापसुद्धा आहेत आणि चाप खायला खरंच अप्रतिम लागतात. आता बाहेर मस्त पाऊस आहे आणि हा जो पांढरं पाणी म्हटलं जातं म्हणजे अळणी पाणी जे आहे ते सुद्धा आपण याच्यातलं काढून, म्हणजे तुमचं हाडं दुखत असतील, सांधे दुखत असेल, कंबर दुखत असेल तर हे पाणीसुद्धा तुम्ही बाजूला काढून पिऊ शकता, पौष्टिक एकदम. आता याच्यामध्ये मी जो कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे तो मी याच्यामध्ये दोन पळी टाकलेला आहे, म्हणजे आपल्या टेस्टनुसार जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार. आता हा कांदा लसूण मसाला जो आहे तो स्वतः मी विकते, तर तुम्हा कोणाला जर हवा असेल तर तुम्ही इकडे मॅसेज करा, नक्कीच तुम्हाला तो घरपोच होईल. आणि जे वाटण बनवलेलं आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता तुम्हाला जर रसा घट्ट हवा असेल तर तुम्ही जरा वाटण जास्त घाला. आता आम्हाला कसं पातळ आवडतो, म्हणजे कोल्हापुरी रस्सा आवडतो, त्याच्यामुळे मी मसाला कमी घालते. आणि याच्यामध्ये मी एव्हरेस्टचा म मटण मसाला जो आहे तर तो सुद्धा मी एक पॅकेट जे छोटं असतं दहा रुपयेवालं तर ते मी रशामध्ये एक पॅकेट आणि सुक्यामध्ये एक पॅकेट वाट टाकणार आहे. तर रस्सा आता बाजूला करून तो शिजतोय चांगला, तोपर्यंत आपण काय करूया, सुकं करूया. सुकं करण्यासाठी सुद्धा मी इकडे दोन पळी तेल कढईमध्ये चांगलं तापवलेलं आणि एक कांदा छानसा बारीक चिरलेला आहे, तो चांगला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये एव्हरेस्टचा मटण मसाला आहे तो घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला ना तो सुद्धा अर्धा चमचा घातलेला आहे. म्हणजे काय होतं, आपल्या सुक्या मटणाला मस्त कलर येतो, खूप छान कलर येतो, अप्रतिम कलर येतो. आणि मग मी याच्यामध्ये वाटण परत एकदा घातलेलं आहे. छानसं आपल्याला काय करायचं, तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा मसाल्याला आपल्या तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि मग आता आपल्याला काय करायचं आहे, जे मटण आहे तर ते मटण आता आपल्याला याच्यामध्ये कढईमध्ये घालायचं आहे. चला तर मग आता हे मटण आपण घालूया. ह्याच्यामध्ये खूप चांगले चांगले पीसेस आहेत, नळी वगैरे जे आहे ते मी रशामध्ये ठेवलेलं आहे, काही हाडं आहेत ते सुद्धा मी रशामध्ये ठेवलेले आहेत आणि मऊ पीसेस थोडे चॉप वगैरे आहेत ना तर ते मी इकडे सुक्यामध्ये घेतलेले आहेत. तर आता आपल्याला परत याच्यावरती कांदा लसूण मसाला जेवढा हवा आपल्याला तिखट कमी जास्त हवं तर त्या पद्धतीने आपल्याला घालायचं आहे आणि परत एकदा छानसं परतून घ्यायचं आहे. आता ह्या सुक्या मटणाबरोबर आणि कोल्हापुरी तांबडा रस्सा जो आहे तो त्याच्याबरोबर तुम्ही तांदळाची भाकरी याच्याबरोबर अप्रतिम लागते. तर मी तांदळाच्या भाकऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत आणि आमच्या मोरे साहेबांना डायबिटीस असल्यामुळे त्यांच्यासाठी नाचणीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे आणि चपाती पण माझ्याकडे होती तर ती चपातीसुद्धा मी थोडी थोडी घालणार आहे त्यांना, म्हणजे कशा संपून जातील. आणि बघा हे सुकं जे मटण आहे, चॉप्सचं जे सुकं मटण आहे अप्रतिम, अगदी चरचरीत आणि चमचमीत झालेलं आहे.
तर तुम्हाला कसं वाटलं मटण हे? आता आपण काय करूया, मिक्सरचं भांडं जे आहे ते धुवूनच आपल्याला काय करायचं आहे, थोडं पाणी घालूया, म्हणजे जो मसाला आणि जे तिखट मीठ आपण घातलेलं आहे ते सुद्धा चांगलं शिजलं जाईल. आणि अशा पद्धतीनं आता आपल्याला काय करायचं आहे, मस्त हलवायचं आहे. आणि सुक्या मटणाचा बघा कलर बघा, असं वाटतं ना की बघितल्या बघितल्या मस्त गरमागरम भाकरी आणि पटकन आपल्याला खाल्लं पाहिजे. तर याच्याबरोबर मी कांदा टमाटरची कोशिंबीरसुद्धा बनवलेली आहे, पांढरा भात, तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रेसिपी तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे. बघा मग कसं वाटतंय तुम्हाला हे कोल्हापुरी चॉप्स जे आहे त्याचं सुखं मटण आणि जो रस्सा आहे तो सुद्धा आता चांगला बघा शिजलेला आहे. शिजून शिजून बघा रश्श्याला सुद्धा छान तर्री सुटलेली आहे आणि जे मटण जे आहे त्याचा घरभर असा सुगंध पसरलेला आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही बनवून पहा. आता इकडे मी एका भांड्यामध्ये हे सुकं मटण काढते, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि खूप वास मस्त सुटलेला आहे, खूप टेस्टी झालेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बघू बनवून पहा. आता मी मोरे साहेबांना आणि पृथ्वीला पहिलं जेवणाचं ताट वाढणार आहे. आता त्यांची जेवायची वेळ झाली आहे तर त्यांना वाढूया. आणि मोरे साहेबांना डायबिटीस असल्यामुळे मी त्यांना कंटिन्यू नाचणीचीच भाकरी देते आणि मग आमच्यासाठी मग आम्ही तांदळाच्या भाकरी, चपात्या वगैरे मी बनवत असते मला आणि पृथ्वीला. तर आता मी ताट बनवणार आहे. तर मटण आपलं नक्कीच तुम्हाला आवडलं असेल, मी आशा करते तुम्हाला माझी रेसिपी नक्कीच आवडेल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर थोडासा भात, कोशिंबीर, सुकं मटण आणि रशाचा कलर बघा तुम्ही. जर मसाला तुम्हाला कांदा लसूण मसाला जर हवा असेल तर नक्की मला डी एम करा. कांदा लसूण मसाला तुम्हाला घरपोच होईल. आणि अशा पद्धतीने मी ताट केलेलं आहे. चला तर मग काळजी घ्या.